नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये रोज थोडी थोडी वाढ होत आहे, खूप जास्त नाही पण थोडी थोडी तरी होते आणि एक रोज नवीन उच्चांकी दर आपल्याला पाहायला मिळतोय. तर आज आपण सव्वीस एप्रिल रोजीचे कापूस बाजारभाव जाणून घेणार आहोत. काय असणार आहेत कापूस बाजारभाव, स्थानिक बाजारभाव आणि जिनिंग बाजारभाव, त्यासोबत कोणत्या राज्यामध्ये आज काय परिस्थिती झालेली आहे याचा देखील आढावा आपण आज घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, एकोणतीस एम एममध्ये आज महाराष्ट्रामध्ये पंचावन्न हजार रुपये एवढं गठन झालेलं आहे. आता बऱ्याच लोकांना आणखी गठनच कळत नाही, त्यामुळं भावसुद्धा कळत नाही. तर बाबांनो, तुम्हाला जर भाव कळत नसेल तर व्यवस्थित व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला भाव कळेल. नाहीतर मग हा रेट आहे का, तो रेट आहे का, एवढं जास्त डोकं चालवायची गरज नाही. जर कळत असेल तरच पहा. पंचावन्न हजार रुपये गठन चालू आहे. कमीत कमी दर सात हजार नऊशे म्हणजे आठ हजार रुपये सरासरी चालू आहे स्थानिक बाजारभाव. आता स्थानिक बाजारभाव, जिनिंग बाजारभाव आणि वायदे बाजारभाव या तिन्हींचाही कुठेही संबंध येत नाही. तिन्हींच्याही कंडिशन वेगळ्या आहेत म्हणून भाव वेगळे आहेत. स्थानिक बाजारभाव आठ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सर्वसाधारण जिनिंगमध्ये आठ हजार पाचशे रुपये, तर वायदे बाजार ज्या ठिकाणी होतात त्या ठिकाणचे भाव नऊ हजार रुपये सरासरी, नऊ हजार शंभर रुपये कमीसुद्धा होऊ शकतात. वायदे बाजारमध्ये सी आयचे ऑफिशियल रेट असतात, क्वालिटीनुसार रेट दिला जातो, म्हणून नऊ हजार, नऊ हजारमध्ये शंभर मायनस होऊ शकतात, पन्नास प्लसही होऊ शकतात. त्यामुळं हे रेट समजून घ्या. बऱ्याच लोकांना असं वाटतं की नऊ हजार कुठंच नाही, मग कसं काय सांगतोय. हे सी ए आयचे ऑफिशियल रेट आहेत, तुमच्या आमचे महाराजांचे रेट म्हणजे कोणत्या एखाद्या व्यापाऱ्याचे रेट नाही आहेत. इथे आपलं जास्त डोकं चालवू नका, कारण हे तुमच्या डोक्याबाहेरचं आहे. कारण तुमचं जर डोकं एवढं चालत असतं तर तुम्हाला हे ऑफिशियल रेट समजले असते आणि आपल्या कापसाचे तुम्ही जर तुमच्या जवळच्या ठिकाणी जर हे ठिकाण असतं तर त्याचे सुद्धा पैसे करून घेतले असते. राजस्थानमध्ये आज दोनशे रुपये मार्केट प्लस आहे आणि तिथं आज मार्केट आहे पंचावन्न हजार पाचशे रुपये. राजस्थानमध्ये आजही मार्केट प्लस झालेलं आहे आणि तिथं पुन्हा रेट वाढला आहे. मध्य प्रदेश पंचावन्न हजार रुपये आहे. कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा हा देखील पंचावन्न हजार रुपये आहे. पंजाब, हरियाणा आणि गुजरातमध्ये चोपन्न हजार सातशे रुपये आहे. म्हणजे बाकीच्या ठिकाणी वाढ झालेली नाही आहे, पण राजस्थानमध्ये पुन्हा वाढ झाली आहे आणि पुन्हा वाढ झाली परत बाकीच्या राज्यांमध्ये जर वाढ झाली तर महाराष्ट्रातल्या कापसाच्या गठनमध्ये सुद्धा पुन्हा वाढ होऊ शकते. म्हणजे पंचावन्न हजार आहे तर शंभर दोनशे रुपये पुन्हा वाढू शकतात. हे जर रेट वाढले तर स्थानिक रेट वाढत नाहीत, ते फक्त सी ए आयचे रेट वाढतात, म्हणजे वायदे बाजारचे रेट वाढतात. महाराष्ट्रामध्ये वायदे बाजार फक्त एकाच मार्केटमध्ये होतो, तो तुम्हाला समजत आहे का? नसेल समजत तर सोडून द्या, तुमच्या डोक्याच्या बाहेरचा विषय. बाकी ज्या शेतकऱ्यांना कापूस बाजारभावाची अपडेट पाहिजे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. आणि ज्यांना ओव्हर स्मार्टपणा करायचा आहे त्यांनी नाही पाहिलं तरी चालेल, कारण तुमच्यासाठी हे व्हिडिओ मी टाकत नाही. धन्यवाद.